तर मंडळींनो, परत आता किरण चांगलं झालं, तुम्ही मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलात. आता किरण परत एकदा आमच्या घराकडे येलो हा. तर ही व्हिडिओ ही व्हिडिओ किरणपासूनच सुरुवात झाली हा.
केस सरळ कर.
आता सकाळचे वाजले आहेत किती? 10.
10:29.
10:30 झाले आहेत. आणि किरण माझ्या लग्नाक येऊक नव्हतो. माझं लग्न 25 डिसेंबर 2023 मध्ये झाला. आणि लग्नासाठी, लग्नाचो भेटाक आज इलो माझ्या, रिसेप्शनाक इलेलो माझ्या. <laughs> नाही, 23च ना? 24.
थांब थांब थांब, त्यानंतर एडिट करतो ह्या बघून ह्याच्यात.
<laughs> ओके, नाही नाही, 23-24च.
23 आहे, होय, होय.
ओके, तर काय म्हणता, काय सांगत होता?
काय नाही, आपला लग्नाक येऊक नाही मी आणि रिसेप्शन होता त्यावेळी पण स्टेजवर मागे येऊक जमाक नाही. मी फक्त बाहेर बघून, बाहेर बसून आपली फक्त मजा बघित होते, ऐकलं?
बाहेर नाही.
म्हणून तुझ्या अॅनिव्हर्सरीसाठी काहीतरी भेटवस्तू आणलंय.
ओके.
पॅन्ट आणि शर्ट.
वा.
होय तर.
पॅन्ट आणि शर्ट.
होय तर.
तर सरप्राईज हा.
चला, पॅन्ट शर्ट नको, मग धोतर देऊया. काय विषय?
हे पाय देशील.
भारी बसलीत रे, मस्त पिल्ला.
नको याला त्या मंत्र, मग ह्यो मंत्र आणि ही पिल्ला या नको उगाच.
व्हिडिओ आता बंद केलं वाटता.
नाही नाही.
एक तासभर झालं.
चालू झालो. फक्त एवढंच करतो पिल्लाचो.
तो हे लग्नाक येऊक नव्हतो, त्याच्यासाठी गिफ्ट घेऊन येलो.
हो, thank you.
Okay, आता व्हिडिओ.
करतो की व्हिडिओ? अच्छा.
आता काय खोलूच आता?
नाही.
मग?
नाही, तुम्ही तुमच्या समोर.
नाही ना, खोल ना, समोरच खोल ना.
हे घराकडे पॅकिंग केलं आम्ही.
हळू हा, परत कागद वापरू का हो?
तसं नाही पण. वा, मस्त आहे ना.
भारी रे.
Thank you.
तारीख लक्षात नव्हती माझ्या, बघितलं, 25/12/2003.
कसं आहे?
नाही नाही, 23 मी सांगितलेली, हा कन्फ्युज करत होता.
अच्छा.
24, 23 असं करत होता.
24.
पण मस्त आहे.
मस्त आहे.
भारी.
तुमका आवडला ना, बस.
एक नंबर.
एक नंबर.
धन्यवाद पुन्हा एकदा.
Thank you.
आता आमका जागा शोधू होई, खय लावायचं हो.
खय लावचो तो.
हा, लावायचं, मस्त आहे.
हे ना आपला इकडे ती चौका ना, इकडे तो स जो आहे ना तो मोठा होता एकदम, म्हणजे सचा ह्या होता ना, त्या खूप मोठा होता सला. म्हणून त्यांना तेवढा कट केला.
ओके.
मी म्हटलं ठीक आहे, ते एवढा दिसत दिसत नाही ना, म्हणून त्या म्हटलं ठीक आहे.
ओके. हा, भगवती इलेक्ट्रॉनिक ह्यो एक ब्रँड खोललेलो असा आणि त्यासाठी किरण सगळा ते सगळ्या गोष्टी बघता, बरोबर? म्हणजे इलेक्ट्रॉनिकचे भरपूर, म्हणजे बल्ब, ट्यूबलाईट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी थंय भेटतात. त्या ऑनलाईन असं देत किंवा ऑफलाईन पण, ऑफलाईन घराकडे भेटतात. पण आता विचार करत होते की अंगणवाडीक दुकान टाकूचा, बरोबर? मग किरण, हा, मग किरणला बसवचा होता दुकानावरती. मग किरण नाही म्हणता, कशाक?
काय?
किरण नाही कशाक म्हणतात ता सांग.
सगळे मैत्रिणी येतले ना माका बघून, मग माझ्या वांगडा बरेचसे बनवतले, अनफॉलो करतले.
कशाक पण? असा काय हा की बाबा, दुकान म्हणजे असं अंगणवाडीक दुकान लावला किंवा अजून काहीतरी लावला आणि त्या मैत्रिणीने तुका बघितलं नाही ह्या विकताना, म्हणून तुका अनफॉलो करतले, ही तुझी खुळी समजूता.
होय काय?
अनफॉलो केल्यानंतर काय तुका उपयोग काय त्यांचो? काय फरक काय पडतो?
करून देत ना, अनफॉलो करणाऱ्यांका अनफॉलो करून देत.
चांगलाच आहे ना उलट.
अरे उलट ना, बघणारे बघ, हे बघ, हे उलट बघणारे काय म्हणतले माहिती आहे? चल, जेवढा जमता तेवढा प्रयत्न करता करूचो, हाय की ना?
तू ना, तू हसून उठ आणि हसून उठ आणि घरात जा, ऐकलं? कामाक लावतो तू.
हा.
हा?
काढलं फिरान दिवस.
झाला फिक्स फायनल, व्हिडिओच्या माध्यमातून सांग की हो मी बसतले.
हो हो.
कोण सांगतं?
किरण बसणार हो.
हा चला, लावा, मी बसते बिनधास्त. काय तर लावा, खैता लावा.
होय ना?
होय.
अनफॉलोचा टेन्शन नाही ना आता?
शेष आहे, काय नको माका आता अनफॉलो करा सगळ्यांनी, काय विषय नाही.
हे बघ, जे तुझ्यासोबत कायम राहतात ना, ते तुका कधी अनफॉलो नाही करूचे.
तहाच.
हा, आणि जे अनफॉलो करतात ते तुझ्यासोबत कधीच नसतले.
हो.
हा, त्यामुळे ते अनफॉलो आणि फॉलो या फॉलोअर्स हेका
काय फरक नाही पडत त्याच्यात.
त्या गोष्टी.
अरे भियत नाही मी, पोरा बिरा गेले ते ऐकलं, परत रिक्वेस्ट
फक्त तुझा काय माहिती आहे की माझे जे जुने जे ह्या असत, सेटिंगी असत, ते थंय बघतले, त्याचा टेन्शन तेका फक्त.
सेटिंग.
होय ना? अरे तुझी स्माइलच, तुझी स्माइलच सांगता.
सेटिंग आता हसू नको बिया, तसंच कसं बोलतात. हे बघ, आता किती असते असून सेटिंग सांग बघू.
किती आपण मोजलेलं होतं, किती 39 होते ना?
हो. नाही, पण त्याच्यातली एकव शिल्लक ठेवलेली नाही. एकव शिल्लक नाही, लास्ट होती ते पैसे देऊन पुरी केली.
हे तर काय टाकू नको रे का बघ.
नाही मंडळीनो, ते एक मस्करीचा विषय असा, पण
पेमेंट करून पुरा केला लास्टची.
हा.
सांगतोय तुका. ओके, फिक्स ना?
हो, लावलं, बिंदास लावा.
ओके, टेम्पो भरून घ्यायचो, टेम्पो ह्याका भरायचा.
हा.
हा, माझी ते मोठली बांध सगळ्यांबरोबर.
मुठली किती?
मंडळी, मी तुमका फायनल सांगत नाही की थंय असतले की नाही ते, पण असले तर मी तुमका त्याच्या अगोदर येणाऱ्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेन की किरणच्या तिकडे इलेक्ट्रिकचं दुकान असतला की नाही त्या अंगणवाडीत. ओके, कारण आज सांगून जर परत आणि तुका कन्व्हिन्स केल्यान की नाही बसायचं म्हणून, तर परत माझा प्रॉब्लेम होतो, बरोबर?
ओके. हा. हो.
आता तो भियाचोच ना अजिबात, ते घाबरायचेच ना. ते माहिती आहे, आता किरणा 100% होयच म्हणतो व्हिडिओ इलो म्हणून.
तर बघ कसा काय तुम्ही दोघांनी आपल्या काय ते जागा घेऊची नाही हा.
कन्फर्म. नाही गावचे.
हा, आपण डायरेक्ट
तू फक्त घरात चल.
टेम्पोच घेऊन जाऊचो आता.
हम्म.
त्यामुळे आपल्या असं आहे, हा बुकिंगचा काय विषय नाही हा.
होय, टेम्पोच घेऊन जायचो.
ओके.
नाही नाही, सगळ्यांनी जेव्हा आईले काय.
आणि मंडळींनो, जर जर ह्या दुकान जर लावले नसत तर नक्की किरणकडे एक ह्या म्हणजे काहीतरी घेऊन तेका अजून असं ह्या करा, काय माहिती आहे, उत्स्फूर्त नाही काय काहीतरी
प्रोत्साहन द्यावा.
हा, तेका प्रोत्साहन द्यावा की परत काहीतरी दुकान लावची किंवा ते सगळ्या गोष्टी करूची इच्छा शक्ती प्रबळ होऊन देत.
हम्म. पहिला काही मराठी बोलताय.
नाही, हे शब्द कधीतरी सुचतात रे, पण ते.
हम्म.
Okay, done.
होय, डन. धन्यवाद.
<laughs> मंडळींनो, संध्याकाळ झाली, त्याच्यानंतर खेळात गेलो आणि आता ह्यांनी कलेजा पेठा बनवायची होती, तर म्हटलं बनवूया मस्त कलेजा पेठा. कटिंगवाले आमचे राकेश साटम. आणि हे बघा, ह्या चुलीवरचे आणि आजीचे भाकरे आमका आवडतात म्हणून आम्ही हय येतो. समजला आजे?
हम्म.
बोल काय ता, फोटो नाही काढणं.
काढी ना काय तो.
नको.
हं.
ते हिच्या हातचे भाकरे खाऊक आम्ही हय येतो घराकडे.
हो, भाकरी खाऊ घोडे येतो.
मग
तुका बडबडत नाही घराकडे म्हणून.
काय? मी बायको का हय एकदा घेऊन येतलं, तू भाकरे भाजूक शिकव चुलीवरचे.
बायको बडबडत नाही. हा, ये घेऊन. हा, भाकरी भाजू शिकवते. हा.
मग तिका रावतय रोज भाकरे भाजूक.
हा, भाकरी चुली, हा, चुलीवर भाकरी भाजूक लाव.
हा.
गॅसवर नको.
कांदो कापून झालेलो हा, सगळा झालेला आता. ते ह्या झाला काय एका फोडणी देऊन मस्त पैकी रुपेश देतो तो. होय होय म्हण आणि दडप पळ जाऊन. हा आजीच्या आजचा कधी खाऊया मटण?
कधी घातला?
हा?
आजी रोज करतात आणि आजी जास्त काय
तुझ्या आजचा वेगळा, आमचा वेगळा. आमचा कसला झटपटवाला, तू कसं जरा जुन्या पद्धतीत बनवतलं ना.
आम्ही काय करतो?
अरे लहान ह्यांका ह्या पोरांका आताच्या ह्या व्हायता गावता म्हाताऱ्याच्या आजचा खाव.
नाही.
मग
आता त्यांची आजी होत आली त्यांका घालू.
मग आम्हीच ते नशिबान होतो.
हो, म्हणून आजी अजून आहेत तुमची.
मग असा माझी आजी बाबा.
हा तो.
माझी आजी बघलं ना तू?
मी नाही बघलंय, पण हा म्हणून सांगतात ना.
हा म्हणून सांगत.
हो.
माझी आजी डेंजर हा.
जेवण बिवण करीत ना?
आता नाही करणार. पहिला करू जेव्हा होता तेव्हा घातल्या ना आमका करून करून. आता आता तिचा वय झाला.
हो.
आता आपण करायचा त्यांच्यासाठी.
आता बायको आली आता.
मग आला पेस्ट टाक, मसालो, मीठ.
600 झाले ना तुमचे? हा.
ही ही जी ही पद्धत आहे ना हयती ती भारी. निकारार जी भाकरी पडता त्याच्यानंतर जी त्याका वास येता जो धुराचो आणि तो भारी.
मस्त लागता.
हा, ती आवडता मला.
अगोदरची लोक तशीच लाय शकत.
हो.
मग भाकरी
आता ना आता आता फुल फुगणं तो ना.
फुगीचे सोडून दी.
आता ना काय झाला माहिती आहे आजी, भाकरे गेले, आता पिझ्झा इले पिझ्झा, समजलं? त्याच्यामुळे सगळे लोचा झाले. ए राख्या, अरे लाईट मार. तर मंडळींनो, आम्ही <clears throat> सगळा शिजवलं बिजवलं आणि जी काय लाईट गेली आहे ते अजून इली नाही हा. त्याच्यामुळे सगळा अंधारात अंधारात केलं. ए आणि आता निघालो घराक जाऊ. घराक जाऊ तरी उजेड दिसता का काय माहिती, पण मजा येईल. कसा झालेला काय कलेजा पेटा. ए चला ए, आजी असती तर गाडी ऐकणार असतास लाईट गेल्यावर, पण मी बाहेर असाय त्याच्यामुळे तुमका गाई ऐकत गावाचे नाही. आता कुत्रो काय गेलो जवळ जवळ येता आणि.